हॅपी थॉट्स नावाने ओळखल्या जाणाऱ्या तेजज्ञान ग्लोबल फाउंडेशन या माध्यमिक सेवाभावी संस्थेला 25 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त पनवेल येथे आज दिनांक 8 डिसेंबर रोजी रजत जयंती ध्यान महोत्सव सोहळा, सिल्वर जुबली सेलिब्रेशन आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे उद्घाटन पद्मश्री माननीय डॉक्टर श्री तात्याराव लहाने, माजी dean sir, JJ Hospital, Gymnastic Federation of India Technical कमिटीचे चेअरमन माननीय श्री पवन भोईर व निवृत्त लेफ्टनंट कर्नल माननीय डॉक्टर योगेश्वर दयाळ कौशिक यांच्या शुभहस्ते पार पडले. कार्यक्रमाची सुरुवात तेजज्ञान फाउंडेशनच्या श्री विजयेंद्र जैन यांनी फाउंडेशनचे संस्थापक तेजगुरू सरश्री यांचा आणि त्यांच्या आध्यात्मिक कार्याचा परिचय करून देत केली. तेजज्ञानचे वक्ते श्री प्रभात कोळवणकर यांनी उपस्थितांना तेजज्ञान फाउंडेशनच्या जागतिक शांततेसाठीच्या कटिबद्धतेचा उल्लेख करत बाहेरच्या जगात शांतता प्रस्थापित करण्यासाठी प्रथम अंतर्मनात शांतता निर्माण करणे आवश्यक आहे असे समजावले. जीवनात स्वल्पविराम घेण्याचे महत्त्व पटवून देत हातातील मोबाईल काही वेळ बाजूला ठेवून ध्यानात बसल्यास ध्यानाद्वारे आयुष्यात हा स्वल्पविराम निर्माण होईल आणि आपल्या सर्वोच्च आनंदाचा स्वअनुभव होईल असे ते म्हणाले.
सफलता की वो कहानी है जो हर एक के लिए प्रेरणा है. बचपन में उन्हें किडनी की गंभीर बीमारी का सामना करना पड़ा और उनकी माँ ने अपनी एक किडनी देकर उन्हें जीवन में आगे बढ़ने
आज मला तेज ध्यान फाउंडेशन कार्यक्रमाला येता आलं. हा कार्यक्रम अतिशय चांगला झाला. तेज ध्यान फाउंडेशन हे खूप चांगलं काम करत आहे, <clears throat> कारण या ताणतणावाच्या ह्याच्यामध्ये सध्या युगामध्ये आपण पाहतो आहे की बरेचसे आजार शरीराला होत आहेत आणि ध्यान धरण्याने बऱ्याचशा गोष्टी त्या कमी होऊ शकतात. आणि म्हणून ध्यानाचा प्रचार सगळ्याकडे गेल्यामुळे की आपल्याला जे काही आजार होतात, जसे हार्ट अटॅक येतो, या सगळ्या गोष्टी कमी होणार आहेत. आणि म्हणून हा जो उपक्रम आहे हा अतिशय चांगला आहे आणि त्यामुळे मी या फाउंडेशनला मनापासून शुभेच्छा देतो आणि असेच सगळीकडे जाऊन त्यांनी कार्यक्रम.